पार्टीला गेले असता नशेमध्ये मित्रानेच केली मित्राची हत्या. नवी मुंबईतील बेलापूरमधील पारसिक हिल टेकडीवर एका व्यक्तीचा मृतदेह पोलिसांना आढळून आला होता. तांत्रिक बाबी आणि सीसीटीव्ही कॅमेरा यांच्या आधारे पोलिसांनी मृत अनोळखी व्यक्तीची ओळख पटवून सखोल चौकशी करत संशयित एका 20 वर्षीय मयत व्यक्तीच्या मित्राला ताब्यात घेतले आहे. या आरोपीने हत्या केली असल्याची कबुली दिली आहे. आपण आणि आपल्यासोबत दोन अल्पवयीन मुलींनी मिळून हत्या केल्याचे आरोपीने सांगितले. मयत व्यक्ती परदेशी नागरिक असून आपले त्याच्याशी मैत्रीचे संबंध होते. दोन अल्पवयीन मुलींसोबत पार्टीसाठी टेकडीवर गेलो होतो. त्यावेळी मयत व्यक्तीने त्या दोन मुलींशी गैरवर्तन केले आणि त्या रागात आणि दारूच्या नशेत आपण त्याला दगडाने मारले असल्याची कबुली आरोपीने दिली. यावेळी पोलिसांनी आरोपी सय्यद खान आणि त्याच्यासोबत असलेल्या दोन्ही अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश गोरे यांनी दिली आहे.
की सीबीडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जो पारसिक हिल आहे, त्या पारसिक हिलच्या डोंगर भागामध्ये एक पुरुष मृतदेह बेवारसरित्या पडलेला आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्यावेळेस एक 52 ते 53 वर्षाचा एक इसम होता. तो त्याच्या डोक्यामध्ये दगड टाकून त्याची हत्या केल्याचं दिसून आलं. दरम्यान जिथं ह्याचा मृतदेह पडला होता त्या घटनास्थळावर आम्हाला दोन ओढण्या मिळाल्या होत्या की ज्या ओढण्या रक्ताने माखलेल्या होत्या. त्यामुळं कुठल्या तरी लेडीजचा यामध्ये सहभाग असण्याची दाट शक्यता वाटत होते. त्यानुसार आम्ही तपास केला असता याच्यामध्ये त्याच्याच ओळखीचा आणि शहाबाज गावामध्येच राहणारा सय्यद मुस्तकीन खान हा 20 वर्षाचा मुलगा वर आम्हाला संशय आला. त्याला आम्ही ताब्यात घेतलं. त्याला ज्यावेळेस इंट्रॉगेट केलं त्यावेळेस त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली की बाबा त्यांनीच आणि त्याच्या इतर दोन मैत्रिणी आहेत की ज्या ज्युवेनाईल आहेत, एक 15 वर्षाची आहे आणि एक 17 वर्षाची आहे. अशा दोन चेंबूरला नटराज टॉकीजजवळ राहणाऱ्या, फुटपाथवर राहणाऱ्या ह्या दोन मुली होत्या. त्या दोन लहान वयाच्या मुली, अल्पवयीन मुली आणि हा अशा तिघांनी मिळून ह्या इसमाच्या डोक्यात दगड टाकून त्याची हत्या केलेली असल्याचं समजून आलेलं आहे. त्यानंतर आपण सय्यद मुस्तकीन खान याला ह्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. त्याला 23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि त्याच्या अल्पवयीन दोन मुली आहेत त्यांनाही ताब्यात घेऊन त्यांना बाल सुधारगृहामध्ये बाल न्यायालयाच्या पुढे हजर करून बाल सुधारगृह भिवंडी येथे ठेवण्यात आले आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Navi Mumbai.